हाय सगळ्यांना.
सोनल दीदी, सगळ्या पोरांना सांगितलं का?
तर आज आहे रविवार, तर आज आहे 4 तारीख. तर आज आमच्या धनश्रीची आहे मंथनची परीक्षा. तर आता आम्ही घेऊन चाललोय तिला. आता इकडं बसली या. तर ह्यांनी बी आज चाललं सोडायला आवरून.
सोनल दीदी, तो सगळ्यांना सांगितले पोरांना.
चला, काम धंदा आपल्याला आहेच का? सुट्टी असली की चलो.
मग रविवारचीच परीक्षा असते का नाही हो?
शेवटी आमच्या राज्यस्तरीय मंथनची परीक्षा आहे.
तर सगळ्यांनी चिवला परीक्षेसाठी ऑल the best करा.
Best of luck.
Best of luck Dhanashree. आणि छान पेपर ले, मस्त गोल कर. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या सोनलला पण सुपरवायझर त्या शाळेमध्ये आहे का नाही. आवरून आली बघा मस्तपैकी साडी वगैरे.
बाची सांग बाचीला.
माझी भाची या. तर तिला पण सुपरवायझर म्हणून त्या शाळेवरती बोलवलंय, तर ती पण तयार झाली आहे. तर आता आम्ही चाललोय सगळीजण.
राहू दे, मरू दे, बस बाहेर आपलं जरा वेळ.
आहे का ना चिव? चिवडी आहे तिकडं, अंधार पडतोय. तर छान पेपर लिही काय. तर धनश्री आहे आपली तिसरीला. तर ती तिसरीला आहे, दुसरीला पण बसली होती त्यावेळेस पण तिला छान छान मार्क पडली. तर आता पण तिसरीला बसली, कारण ह्याचा फायदा आपल्याला स्कॉलरशिपला होतो. तर चालले, चला. तर आम्ही चाललो आता वर्धमानच्या शाळेमध्ये. तर चला जाऊया. तिथं पण गेला मी तुम्हाला व्हिडिओ काढते. हो हो, <laughs> जावा जावा. तर इथं परीक्षाचं बैठक क्रमांक दिल्यात.
येते का बरं?
कुठे आहे?
त्या ग्रंथालयामध्ये आहे सर.
बरोबर आहे. आत आहे, आत थांब.
कुठे आहे इथं बरं?
तर बघितलं चिवचं पण आमच्या 21 वार्ड खोली नंबर मध्ये आली बघा. तर अशी आहे श्री वर्धमान विद्यालय. होय, तर आलो बघा शाळेत. तिचा खोली नंबर बघितला,
सोडलेत का? आमचा रात्री चाललाय.
दिलं. होय, आमचा आता बघितलं मी. तर आला आता इथं बघितलं मग आम्ही पण. तर आज वर्धमानमध्ये बघा आहे.
एकच आहे.
तर आल्यात मुलं. तर बाहेरनं वेगवेगळ्या गावातून शाळेतून मुलं येतात.
हो का हे?
तर असं पूर्ण राऊंड अजून येतात, अजून टाइम आहे. तर अशी वर्धमानची शाळा आहे. तर आलोय बघा शाळेत. तर थोड्या वेळात परीक्षा चालू होणार आहे. तर म्हटलं चला, अजून वेळ आहे. तर 1.5 तास आहे, 75 प्रश्न सोडवायला. तर भरपूर सराव केला त्यांच्या मॅडमनी. खरं सगळं श्रेय त्यांच्या मॅडमला जाते, कारण त्यांनी खूप करून घेतलं मुलांचं. मुलांना ह्या परीक्षेतून भरपूर काय शिकायला मिळतंय. करूया की. धनश्री आमची खुश झाली आहे. म्हणजे तिला केव्हा हा दिवस येईल, तर आज तो दिवस आला. चला म्हटलं काढूया.